नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असून एकोणीस नोव्हेंबर रोजी पंतप्रधानांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दोन हजार रुपये जमा होणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा हप्त्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. कारण पी एम किसान योजनेचा हप्ता हा वितरित केल्याशिवाय नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित केला जात नाही, ही आतापर्यंतची परंपरा आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ताही आता वीस ते पंचवीस तारखेपर्यंत कधीही शेतकऱ्याच्या खात्यात येऊ शकतो. म्हणजे आता या आठ दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पी एम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये खात्यावर येणार आहेत. पी एम किसान योजनेतून चार महिन्यांनी दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा केला जात असतो आणि त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचे देखील हा हप्ता मिळाला की दोन हजार रुपये त्याच पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जातात. म्हणजेच नमो शेतकरीचे सहा हजार वर्षाला आणि पी एम किसानचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये त्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर वार्षिक जमा होत असतात. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्य शासनाकडून कधीही जाहीर केला जाऊ शकतो, कारण ही योजना ही पूर्वीपासूनच चालत असल्यामुळे सध्या जरी आचारसंहिता चालू असली तरी त्या आचारसंहितेचे कुठलाही अडसर या योजनेला येणार नाही, कारण ही पूर्वीच घोषणा झालेली योजना असल्या कारणाने या योजनेचे जे पैसे आहेत ते टाकायला कसलीही अडचण येणार नाही. त्यामुळे पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर दोन ते चार दिवसात नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होऊ शकतो. शेतकऱ्याच्या मनात अशी शंका येईल की सध्या राज्यात नगर परिषदा, नगरपालिका याचा निवडणूक असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे हे पैसे टाकता येतील की नाही. पण ही ही योजना जुनी असल्यामुळे, म्हणजेच पूर्वीच ही योजना चालू असल्यामुळे या योजनेतील पैसे हे टाकायला कुठल्याही आचारसंहितेची अडचण येणार येत नसते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या आचारसंहितेचे जी अडचण आहे ती लक्षात घ्यावी. या आचारसंहितेची कुठलीही अडचण येणार नाही हे लक्षात घ्यावे. म्हणजे आता एकोणीस नोव्हेंबरला पी एम किसान योजनेचा हप्ता आला की त्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होऊन त्यांना पंचवीस तारखेपर्यंत, एकोणीस ते पंचवीस तारखेपर्यंत त्या पात्र शेतकऱ्यांना चार हजार रुपयाचा लाभ हे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. धन्यवाद.